सांगलीतील कंत्राटदार हर्षद पाटील याच्या आत्महत्येनंतर एक प्रकारचं महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय. या निमित्तानं राज्य सरकारकडं पैसे नसल्याचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. जवळपास एकोणनव्वद हजार कोटींची देणी राज्य सरकारकडून कंत्राटदारांना येण्याचं येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आज हर्षद पाटील याच्या स्मरणार्थ एका शोकसभेचं पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. त्या शोकसभेचं ज्यांनी आयोजन केलं होतं ते बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजय गुजर आपल्यासोबत आहेत. नेमकी कंत्राटदारांची काय अवस्था आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आज शोकसभेचं आयोजन केलं होतं, कोण कोण याच्यामध्ये सहभागी झालं होतं आणि काय परिस्थिती आहे सध्या?
साहेब, आज आमच्या ह्या शोकसभेमध्ये आमचे महाराष्ट्र राज्याचे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष जगन्नाथ जाधव हे आज माझ्यासोबत आहेत, हे सहभागी झाले होते. तसेच महाराष्ट्राचे सचिव मनोज देशमुख, आमच्या पुणे सेंटरचे सेक्रेटरी रत्नानी साहेब, आमचे राठी साहेब खजिनदार, तसेच आमचे माजी भारताचे उपाध्यक्ष श्री कृष्णानी साहेब आणि आम अजून आमचे सर्व सिनियर आणि पास चेअरमन सगळे आमचे पदाधिकारी ह्या सभेमध्ये सहभागी झालेले आहेत.
हर्षदने आत्महत्या केलेली आहे, नेमकी का आत्महत्या करावी लागली असं तुम्हाला वाटतं?
साहेब, हर्षल पाटील हा अत्यंत तरुण आणि उमदा असा कॉन्ट्रॅक्टर आज ह्या सरकारने त्याला वेळेवर त्याच्या कामाचे पैसे न दिल्यामुळे त्यांनी नैराश्यातून ती आत्महत्या केलेली आहे. त्याच्या मागं ज्यांच्याकडून त्यांनी पैसे घेऊन ही कामं पूर्ण केली त्या सर्वांनी त्याच्या मागे पैशाचा तगादा लावल्यामुळे त्यांनी आपलं सर्व कुटुंब मागं ठेवून, एक पाच वर्षाची चिमुकली मुलगी तिची आहे, त्या सगळ्यांना मागं ठेवून तो त्यांनी आज आत्महत्या केलेली आहे.
पण सर, अशी आत्महत्या करणे इतपत का वेळ आलेली आहे आणि राज्यभरातल्या कंत्राटदारांचं अनेक जणांचं येणं सरकारकडनं बाकी आहे, ही काय नेमकी सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती साहेब अत्यंत भीषण आहे. सरकारकडे कुठल्याही प्रकारचे पैशाचे प्रोव्हिजन नाही आहे. त्याला सरकारकडून कुठल्याही प्रकारचं आश्वासन आज कॉन्ट्रॅक्टरला मिळत नाही आहे आणि पैसे कधी मिळतील, काय मिळतील याचं उत्तर कोणाकडेही नाही आहे. सरकारच्या मो सगळ्या मंत्र्यांना, अर्थमंत्री असतील, आमचे पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर असतील किंवा इतरही खात्याचे सगळे मन मंत्री असतील, या सगळ्यांकडे आम्ही पैशाविषयी विचारणा केली, त्यांना निवेदनं दिलेली आहेत. सरकारला आम्ही कोर्टाची नोटीस पण आता दोन वेळा पाठवलेली आहे. त्याच्या त्याचंही उत्तर सरकारकडून काही कुठल्याच प्रकारचं उत्तर देण्यात आलेलं नाही आहे आणि सर्व कॉन्ट्रॅक्टरच्या समोर आता मोठा अंधकार पसरलेला आहे की पुढं आपल्या भविष्यामध्ये काय होणार आहे याचं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला आज माहिती नाही आहे. त्याच्यामुळं असं नैराश्यातून आणि या स्ट्रेसमधून असं पाऊल आज उचललं जात आहे, ही सुरुवात आहे आणि याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट सरकारच्या विरोधामध्ये उमटलेली आहे आणि इथनं पुढेही काही वेळेस अशा घटना घडतील अशी शक्यता आहे.
सर, राज्यभरातले किती कॉन्ट्रॅक्टर सध्या अशा पद्धतीचं अडचणींचा सामना करतात आणि सरकारकडून किती पैसे येणं तुम्हाला नक्की बाकी आहे?
सर, आता सरकारचे जे डिपार्टमेंट आहेत, ज्या डिपार् जेवढ्या डिपार्टमेंटकडून आता हे कॉन्ट्रॅक्टची कामं काढली जातात, अशा सर्व डिपार्टमेंटची मिळून साधारण एकोणनव्वद हजार कोटी रुपयाची बिलं थकीत असल्याचं माहिती समोर आलेली आहे माध्यमांमधून वगैरे. आणि आम्ही स्वतः आमच्या संघटनेमार्फत जे एक सात आठ चीफ इंजिनियर ऑफिसेस आहेत महाराष्ट्रामध्ये पी डब्ल्यू डीचे, त्यांच्याकडून सुद्धा आम्ही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काहींनी आम्हाला माहिती पाठवली आहे, पण काही लोकांनी आजतागायत नाही पाठवली. त्याच्यात एकट्या अमरावती विभागाचे सा तीन साडेतीन हजार कोटी रुपये आज तिथं थकीत आहेत. अशा हजारो कोटी रुपयाची बिलं, साधारण एकोणनव्वद हजार कोटी रुपयाची बिलं सगळ्या खात्याची मिळून आज कॉन्ट्रॅक्टरची सरकारकडे थकीत आहेत.
सर, तुम्ही म्हणता की हर्षलच्या आत्महत्येला पैसे सरकारकडनं दिले गेले नाहीत असं तुम्ही सांगताय, मात्र सरकारकडनं काल काय क्लेरिफिकेशन आले ते तुम्ही पाहिलं असेल, त्या क्लेरिफिकेशनकडे तुम्ही कसं बघता? कारण हर्षल हा कॉन्ट्रॅक्टर नव्हता, गव्हर्नमेंटचा त्याच्याशी काही व्यवहार नव्हते अशा पद्धतीनं सांगण्यात येतं.
सर, सरकारकडून जे निवेदन येतं ते त्याच्यामध्ये खरं निवेदन आहे, पण साहेब अशा संवेदनशील प्रश्नावरती सरकारने सुद्धा याच्यामध्ये समजून घेणं आवश्यक आहे, कारण की आज मॅक्झिमम कामं ही सबलीट कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यावरच चालतात. आता मोठमोठे आज अदानीसारख्याला सरकारने ते कामं दिलेले आहेत, त्याची सर्व कामं सब कॉन्ट्रॅक्टर करतायत साहेब, आणि सब कॉन्ट्रॅक्टरशिवाय कामच होत नाही. आणि तो सब कॉन्ट्रॅक्टर त्यांनी शेवटी गव्हर्नमेंटचंच काम केलेलं आहे ना साहेब, आणि गव्हर्नमेंटच्या कामाचेच पैसे त्याचे थकीत आहेत, त्याच्यातूनच त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे असं म्हणणं आणि आपली जबाबदारी झटकून देणं हे सरकारला साहेब न शोभणार आहे.
याच सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील एक स्टेटमेंट केलं आहे जे कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. अजितदादा काय बोलले ते तुमच्यापर्यंत जर पोहोचलं असेल तर त्याच्यात तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही, एक मी त्यांचं आय एक आमच्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक त्यांचं वाचलं की कॉन्ट्रॅक्टरची कुठल्याही प्रकारची बिलं सरकारकडे थकीत नाही आहेत, असं एक स्टेटमेंट त्यांच्याकडून आलेलं आहे. पण ते अत्यंत चुकीचं आहे साहेब, कारण की सगळ्यात लहान मुलाला सुद्धा माहिती आहे, आज कॉन्ट्रॅक्टरच्या लहान लहान मुलांना सुद्धा माहिती आहे की माझ्या वडिलाचे आज इतके पैसे इतके वर्षापासून थकीत आहेत. आणि सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून येते, रोज पेपरमधून येते नव्वद हजार एकोणनव्वद हजार कोटीची बिलं थकीत आहेत म्हणून. त्यामुळे त्यांनी कुठल्या भावनेतून आणि कुठल्या विचाराने हे स्टेटमेंट केले साहेब याची मला माहिती नाही.
सर, तुमचं काय म्हणणं आहे सर? अजितदादांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे त्याकडे तुम्ही कसं बघताय?
सर, काय असतं, गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे जे क्लास वन कॉन्ट्रॅक्टर असते किंवा क्लास टू, त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे जे लिमिट असते त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळतं. मोठे कॉन्ट्रॅक्टर काय करते, छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला काम करून देते. आणि हे कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना हे कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना त्यांना पैसे न मिळालं तर हे गव्हर्नमेंटची बी काही जबाबदारी आहे, कारण सब कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. जसं आता अजय गुजर साहेबांनी सांगितलं की अडाणी असेल, अदानी असेल आणि दुसरे कोणी मोठे कॉन्ट्रॅक्ट असेल, हे सगळे लोकल लेवलला लोकल लेवलकडून काम करतं. आज टाटा कामं घेतं, रिलायन्स काम घेतं, रिलायन्स काम करत नाही, टाटा काम करत नाही, खाली सगळे सब कॉन्ट्रॅक्ट काम करतात. मग ते सब कॉन्ट्रॅक्ट काम करत असताना जसं प्रायव्हेटमध्ये आम्ही कामं करत असतील तर काही थकबाकी राहिली किंवा लेबरचं पेमेंट राहिलं तर हे प्रिन्सिपल एम्प्लॉयर, मग जो ओनर असतो ती जिम्मेदारी असते, तशी ती गव्हर्नमेंटची जिम्मेदारी असायला पाहिजे असं माझं मत आहे.
सरकारकडनं सांगण्यात येतं की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जी आहे ते अतिशय आदर्शवत कारभार सुरू आहे सगळ्या पद्धतीनं, आणि दुसऱ्या बाजूला हे तुम्ही जे सांगताय हे पूर्णच विरोधातलं दिसतंय. तर गव्हर्नमेंटने जी मध्यंतरी लाडकी बहीण योजना आणली होती त्याचा कुठंतरी याच्यावर इफेक्ट दिसतोय, कारण सरकारकडनं जो दावा केला जातो इकॉनॉमिक्सबद्दल राज्याच्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, महाराष्ट्राचं बजेट बघितलं असेल मागच्या वर्षाचं दोन हजार चोवीस पंचवीसचं साडेसहा लाख करोड होतं. आता जे काही लाडकी बहीण असेल, काही योजना असेल, हा साठ हजार ते सत्तर हजार बोजा हा गव्हर्नमेंटवर आलेला आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षाचं रिवाईज बजेट जे पंचवीस सव्वीसचं झालेलं आहे सात लाख पंचवीस हजार कोटीचं आहे. पण त्याच्यात जर बघितलं तर पन्नास टक्के रक्कम तर ते गव्हर्नमेंटच्या पगारी पेन्शनमध्ये जातं, राहिलेले पन्नास टक्केमध्ये बाकी योजना होत असतात. पण तुम्ही जर बघितलं तर आज हल्ली मी दोन वेळेस लिगल नोटीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पाटबंधारे मंत्री, सेक्रेटरी सगळ्या लेवलला एकोणतीस लोकांना मी लिगल नोटीस हायकोर्टाच्या कडून पाठवले. दहा जूनला पाठवली होती, त्याचं उत्तर नाही आलं, दुसरं नोटीस पाठवली, त्याचंही उत्तर आलं नाही, त्याला काही त्या कोणी उत्तर दिलं नाही आहे. आता आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन बिल्डर्स ऑफ इंडियाने ठरवलं आहे की आता मुंबई हायकोर्टात केस दाखल करणे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. दुसरं, सगळ्या महाराष्ट्रात जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत मुंबईला जाऊन मोर्चा काढणे, कारण आज कॉन्ट्रॅक्टर वाली कोणीच नाही. हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. आज भारत म्हणतो की आज चौथ्या नंबरला आहे, आपण सांगतो की चौथ्या नंबरला आलेलं आहे, मोदी साहेब म्हणतो की आपला थ्री ट्रिलियन तीन नंबरला यायचं आहे, चांगली गोष्ट आहे, नॅशनल लेवलला कामच चाललेले आहेत. पण आज कॉन्ट्रॅक्टर जो गल्ली ते दिल्ली काम करतो तोच खरं काम करणार आहे. तुम्ही गावातला रोड बघा किंवा नॅशनलचा बघा किंवा स्टेटचा बघा, हे सगळं कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन काम करतं. ह्याचं कोणतरी वाली पाहिजे, गव्हर्नमेंटनं लक्ष द्यायला पाहिजे. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो गव्हर्नमेंटला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पाटबंधारे मंत्री असेल, पी डब्ल्यू डी असेल, जे काही मिनिस्टर यामध्ये काम करतात त्यांना कळकळीची विनंती करून सांगतोय, गव्हर्नमेंटने करून पैसे लवकरात लवकर द्यावे, जेणेकरून आमच्यासारख्या कॉन्ट्रॅक्टरला जे काही कामं करतात त्यांच्या प्रॉपर्टी मॉर्गेज आहेत, कोणाचे लोन ठेवलेलं आहे, गोल्ड लोन ठेवलेलं आहे, आज परेशान झालेले आहेत कॉन्ट्रॅक्टर, आज त्यांचं ब्रेड बटर चालवणं सुद्धा कठीण चाललेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बाजून सांगू इच्छितो की लवकरात तो पेमेंट करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर, आणखी एक माझा छोटा प्रश्न आहे की कुठल्या विभागातले मोस्टली जास्त इफेक्ट झालेले त्याच्यामध्ये?
पी डब्ल्यू डी बांधकाम मोहामध्ये आज शेहेचाळीस हजार कोटी थकबाकी आहे. हा फार मोठा आहे, आजचा नाही तो दोन तीन वर्षापासून चार वर्षापासून बॅकलॉग राहिलेला आहे, त्याच्यामुळे हा मोठा इम्पॅक्ट आहे.
तर आपण पाहिलं की एका बाजूला आपण महाराष्ट्राची प्रगती रोज आकड्यातनं पाहत असतो, मात्र दुसऱ्या बाजूला जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपयांचं या कॉन्ट्रॅक्टर्सचं येणं बाकी आहे. त्याच्यामुळं हर्षदला आत्महत्या करावी लागलेली आहे अशा पद्धतीचं यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. पाहूया त्यामध्ये पुढे काय होतं.
धन्यवाद.